CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर तालुक्यातील खुरसापार शिवारातील शेतातून नुकतेच रोपणी केलेले संत्र्याचे झाडे चोरीला. कळमेश्वर तालुक्यातील पीडित शेतकरी जगदीश श्रीखंडे, खसरा नंबर 383/1, खुरसापार रेठी येथे शेतकरी श्रीखंडे यांनी एक महिना आधी नुकतेच संत्र्याचे झाडे शेतामध्ये लावलेले असताना दिनांक 5 ऑगस्ट 2024 सोमवार रोजी रात्रीला चोरी गेल्याची माहिती त्यांना समजताच त्यांनी 6 ऑगस्ट 2024 मंगळवार रोजी कमळेश्वर पोलीस स्टेशन गाठून तिथे तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला, पण शेतकऱ्यांची तक्रार पोलीस स्टेशनला होत नसल्याचे सांगून त्यांची तक्रार घेण्यात आली नाही. पीडित शेतकरीने कृषी विभागीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधून याची माहिती दिली. कृषी अधिकारी कोल्हे साहेब यांनी मोक्का चौकशी करून शहानिशा केली, पण यात कृषी विभागाकडून शेतकऱ्याला कोणतीच मदत मिळणार नाही हे त्यांनी स्पष्ट केले. नंतर पोलीस स्टेशन कमळेश्वर येथील अधिकारी मोक्का चौकशी करून यात आम्ही तक्रार घेऊ शकत नाही असं सांगून निघून गेले. आज शेतकरी यांचे 170 ते 200 संत्र्यांची झाडे चोरीला जाऊन त्याला काही मदत मिळेल याची अपेक्षा पोलीस अधिकारी व कृषी विभागा यांच्याकडून अपेक्षा होत्या, पण त्या पूर्ण झाल्या नाहीत. म्हणून त्यांनी शिवसेना कार्यालय कमळेश्वर येथे संपर्क साधून कमळेश्वर तालुक्यातील असलेले शिवसेना शिंदेगटचे पदाधिकारी व महिला पदाधिकारी यांच्याशी संपर्क साधून त्यांना मदतीस बोलावले. CT India न्यूजसाठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर.
जय महाराष्ट्र, जय हिंद. मी मंगेश गमे, CT India News संपादक, नागपूर ग्रामीण.
मला वाजन तरी
आज आपण इथे खुरसापार या शिवारामध्ये आलेलो आहोत, तालुका कळमेश्वर, मोक्याजवळ.
नाही.
इथे घटनास्थळी म्हणजे यासाठी या लागले की इथे आमचे श्रीखंडे साहेब आहे, यांची शेत आहे खुरसापार शिवारामध्ये. इथे यांनी 1 ते 1.5 महिन्याआधी झाडं लावलेले होते संत्र्यांचे. परवाच्या दिवशी यांच्या शेतातून सायंकाळच्या टायमाला किंवा रात्रीच्या वेळेसला पूर्णची पूर्ण तर झाडं चोरीला गेले आहे, उपडून नेल्या सगळ्यांनी. तर त्यांनी पोलीस स्टेशनला कंप्लीट केलेली आहे, पण पोलीस स्टेशनकडून त्यांना काही पाहिजे तशी पूर्तता नाही भेटली, समाधानकारक नाही झाले ते, कारण की आणि त्यांनी रिपोर्ट दिली तर त्यांना ओसीसुद्धा नाही दिली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि कृषी सहाय्यक इथे येऊन गेले कोल्हे साहेब, त्यांनी पाहणी करून सुद्धा त्यांनी त्यांना समाधानकारक काही उत्तर मिळालं नाही आहे त्यांच्याकडून. तर आता आपण बघू, आता सरांना बोललो मी फोन करून, तर एक तासाने त्यांनी मला बोलवलेलं आहे की शेतकऱ्यांना तुम्ही किती मदत करू शकता बा. जय महाराष्ट्र. आपलं काय मत आहे, काय पाहिजे होतं आपल्याला?
माझं म्हणणं असं आहे की थोडंफार आपल्याला खर्च भेटला असता बा, तर आपण लागवड करू शकलो असतो किंवा माझ्याकडून जर कोणी आता जर सापडलं तर समोरचा दुसरा गरीबाचे नुकसान नाही व्हायला पाहिजे, म्हणून मी हे सगळं कारवाई करत आहो. म्हणून मी हे सगळं उठाठेव करत आहो.
म्हणजे तू असं दुसऱ्याची हिंमत नाही वाढली पाहिजे, दुसऱ्याच्या चोरण्याची.
नाही, हा, त्यांची सगळी हिंमत वाढवून तर मग कास्तकार झाडं कसे लावा तुम्ही सांगा. आज गरीब आहे, एवढं 50, 52, 60 रुपयाचं झाड आहे, लागवड, त्याच्या मागे पाणी खर्च खूप येते ना.
हां.
साधनी माणसाची मजुरी 50-50 रुपये, 500-500 रुपये आहे आज 30 न 20 झाडं लावायचे.